arjun आणि प्रिया एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात. arjun प्रियाला जवळ खेचत असतो. प्रियाला मात्र खूपच आनंद वाटत असतो, कारण की arjun आपल्याला पहिल्यांदा इतक्या जवळ ओढत असतो आणि प्रिया याचा आनंद व्यक्त करत असते. प्रियाच्या मनात इतकाच विचार चालू असतो की आता arjun माझा झालाय आणि अर्जुनला आता मी खुश करणार. आणि आता ती मनात विचार करत असते की sayali, आता तुझा नवरा तर गेला, तू आता तुझ्या नवऱ्याला विसर, आता arjun हा पूर्णपणे माझा होईल आणि तू आता फक्त बघतच राहा, असं ती मनात विचार करतच असते. आता अर्जुनकडे ती खूपच प्रेमाने बघत असते. arjun आता स्वतःहून प्रियाला जवळ खेचत असतो. या गोष्टीचा आनंद प्रियाला मात्र खूप होत असतो. आता arjun प्रियाच्या चेहऱ्यावरून हात पहिल्यांदा फिरवतो आणि मग तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि अचानक अचानक प्रिया आता ओरडते, किंचाळते आणि म्हणते की अरे arjun, माझे केस ओढताय ना. तेव्हा arjun त्या गोष्टीला प्रेमाचा सेन्स देत आता तो प्रियाला म्हणतो की प्रेमात इतकं तर चालतंच, आणि असं म्हणत तो आता ती गोष्ट सावरून नेतो. आणि आता मात्र प्रिया खूपच हॅप्पी झालेली असते. तो प्रियाला म्हणतो की आपण पुन्हा भेटू आणि असं म्हणत प्रियाला तो म्हणतो की मला आता जावं लागेल. प्रियाला कळत नसतं की अरे हा इतक्या रोमॅन्टिक मूडमध्ये होता, हा अचानक का बरं चाललाय. परंतु आता arjun तिथून निघालेला असतो. तर मित्रांनो, नेमका हा ट्विस्ट काय आहे? आता मालिकेमध्ये arjun हा प्रियाच्या इतक्या जवळ कसा काय गेला आणि जी गोष्ट arjun स्वतः टाळतोय, arjun म्हणतोय की सायलीवरती प्रेम आहे आणि मग arjun हा प्रियाला इतकं जवळ का खेचतोय? तर मित्रांनो, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो आजचा भाग हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ट्विस्टमध्ये मी तुम्हाला सगळ्या प्रकारचे अपडेट्स देणार आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुळशी पत्राचं सत्य समोर आल्यानंतर अर्जुनचं पुढचं पाऊल नेमकं काय असणार आहे, प्रतिमा सोबत नेमकं आता काय होणार आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि कशा प्रकारे प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि sayali ही खरी तन्वी आहे हे सत्य कशा प्रकारे समोर येणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक माझी प्रचंड मनापासूनची विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात, तुम्ही व्हिडिओ तर बघता परंतु व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला कंजूसपणा करतात, तेवढा मात्र करू नका. तुमचं प्रेम हे तुम्ही सबस्क्राईबच्या रूपाने आम्हाला द्या आणि या मालिकेबद्दल जर तुम्हाला खरंच इतकी आपुलकी आहे तर मित्रांनो तुम्ही हे नक्कीच कराल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल आणि व्हिडिओला लाईक देखील कराल आणि तुमचं मत जे आहे ते कमेंटमध्ये द्यायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. arjun आता चैतन्य सोबत बोलत असतो. तो चैतन्याला म्हणत असतो, मी वकील आहे आणि या वकिलीचा फायदा काय जर मी तन्वीचं सत्य समोर आणलं नाही तर. मला तरी वाटतंय प्रिया ही तन्वी नाहीच आहे आणि आता मला काहीही करून हे सत्य सर्वांसमोर आणायचंय. तेव्हा मात्र चैतन्य म्हणत असतो की अरे arjun, तुला समजतंय का तू काय बोलतोय ते? अरे एवढी सोपी गोष्ट आहे का ही? आता काय घरामध्ये वातावरण होईल माहितीये जेव्हा तू हे सांगशील तेव्हा, आणि कोण विश्वास ठेवणार आहे तुझ्यावरती? तेव्हा arjun म्हणतो की मला तेच तर म्हणायचंय, मला याच्यासाठी काहीतरी ठोस पुरावा लागणार आहे. तेव्हा आता तो म्हणत असतो की मला ह्या गोष्टीपर्यंत पोहोचावं लागणार आहे पहिल्यांदा की नेमकं प्रियाच तन्वी आहे हे कशावरून रविराज सरांनी ऍक्सेप्ट केलं. तेव्हा arjun हा सुमनकडे आलेला असतो. तो सुमनला म्हणत असतो, खरं तर तुम्हाला मानलं पाहिजे, इतक्या वर्षानंतर तुम्हाला तुमची तन्वी भेटली आणि तुम्ही ती देखील क्षणात ओळखली. तेव्हा मात्र सुमन सांगत असते की अरे arjun, तिच्या पायावरती जी उजव्या पायावरती जी तुळशीपत्राची खूण आहे ना, त्याच्यावरून आम्हाला हे क्लिअर झालं की ही तन्वीच आहे म्हणून. आणि तिच्याकडे एक लॉकेट देखील मिळालं त्याच्यामध्ये, आणि ते लॉकेट हे तन्वीकडेच होतं असं ती आता सांगत असते. आता याच्यावरून अर्जुनला कळालेलं तर असतं की आपल्याला नेमकं काय शोधायचंय, प्रियाच्या पायावरती खरंच खून आहे का नाही हे तपासून बघायचंय. परंतु त्याआधीच आता arjun हा sayali च्या रूममध्ये आलेला असतो. sayali ही झोपलेली असते आणि तिच्या पायावरती अर्जुनला मात्र आता तुळशीपत्राची खून दिसते. आता ती खून जेव्हा arjun बघतो तेव्हा मात्र तो हादरलेला असतो की जी खून त्याला प्रियाच्या पायावरती शोधायची आहे ती खून ऑलरेडी आता sayali च्या पायावरती आहे असंच त्याला जेव्हा समजतं तेव्हा मात्र तो पूर्ण गडबडून जातो. आता sayali च्या पायावरती त्याला तुळशीपत्राची खून दिसत असते आणि तो आता पूर्णपणे शॉक होऊन गेलेला असतो. आता त्याच्या मनात तर ही गोष्ट सिद्ध झालेली असते की आपली sayali हीच रविराज सरांची मुलगी आहे आणि तीच खरी तन्वी आहे आणि आता हे सत्य त्याला सिद्ध करायचं असतं. त्याच्यामुळे तो ही गोष्ट मात्र आता कुणालाही सांगत नाही. इवन तो sayali ला देखील या गोष्टीची काहीच आयडिया देत नाही की त्याला ही गोष्ट समजली आहे की खरी तन्वी नेमकं कोण आहे, कारण की त्याला माहीत असतं मिसेस sayali ही गोष्ट कधीच स्वीकारणार नाही, कारण की त्यांना असंच वाटेल की त्या प्रियाच्या मध्ये येत आहे आणि इतक्या दिवस प्रिया जर ही रविराज सरांची मुलगी म्हणून वावरली आहे आणि आता अचानक स्वतः तिथं जाऊन म्हणायचं की मी तन्वी आहे आणि प्रतिमाची मुलगी आहे असं जर सांगितलं तर तिला तो खूपच जास्त तिच्या स्वाभिमानाच्या ती गोष्ट आड येईल आणि ती ही गोष्ट कधी करणार नाही. तिला जरी सत्य समजलं तरी ही गोष्ट आता अर्जुनला चांगलीच माहिती असते, म्हणून आता arjun ही गोष्ट कोणालाही सांगत नाही. आता arjun ठरवतो की मला काहीतरी तर प्लॅन करायला पाहिजे आणि या प्रियाचा पर्दाफाश करायला पाहिजे. आणि मग आता arjun एक सिक्रेट प्लॅन बनवतो. arjun आता विचार करत असतो की माझ्याकडे एकच मार्ग उरलाय, ते म्हणजे DNA report. DNA test जर केली, प्रिया, रविराज सर आणि प्रतिमा यांच्या तिघांमध्ये जर आपण एक DNA test केली तर या सगळ्या गोष्टींचं भांड हे लगेच फुटून जाईल आणि याच गोष्टीसाठी तो आता तयारी करत असतो. आता अर्जुनने मनामध्ये प्लॅन बनवलेला असतो की मी प्रियाचा सॅम्पल कलेक्ट करणार, रविराज सरांचा देखील सॅम्पल कलेक्ट करणार आणि प्रतिमाचा देखील सॅम्पल कलेक्ट करणार आणि तिघांची DNA taste करणार आणि त्याचे रिपोर्ट आल्यानंतरच मी ठरवणार नेमकं प्रिया ही तन्वी आहे की नाही आहे म्हणून. आणि त्याआधी तो आता या गोष्टीचीही पडताळणी करण्यासाठी जाणार असतो की प्रियाच्या पायावरती ती तुळशीपत्राची खूण आहे की नाही. प्रिया आता इकडे बसलेली असते, तेवढ्यातच तिथे asmita आलेली असते. asmita आणि प्रियाचं बोलणं सुरू असतं की ही sayali आता घरामध्ये इतकी मिरवतीये. त्या दोघींनाही सायलीचा राग येत असतो आणि त्यामुळे ते सायलीला कुठे अडकवता येईल याचाच विचार करत असतात. परंतु आता arjun मात्र हा विचार करत असतो की आता प्रियाचा पर्दाफाश कसा करायचा ते. arjun आता सुरुवात करतो जाळं विणायला. आता तो प्लॅन करतो की कशा प्रकारे पहिल्यांदा आपल्याला रविराज सरांचा सॅम्पल कलेक्ट करायचा आहे आणि मग तो आता एक प्लॅन करतो की तो रविराज सरांच्या रूममध्ये जाणार आणि त्याला तिथे काही सॅम्पल कलेक्ट करता येईल का याचा तो विचार करत असतो. arjun आता रविराजच्या रूममध्ये आलेला असतो. रविराज सर हे झोपलेले असतात आणि arjun या संधीचा फायदा घेणार असतो आणि तो तिथं आलेला असतो. त्याच्याकडे एक कात्री देखील असते. आता रविराज सर झोपलेले असतात. arjun त्यांचे झोपेतच काही केस कापतो आणि ते घेतच असतो. तेवढ्यातच रविराज सरांना जाग येते. रविराज उठून उभे राहतात. रविराज म्हणत असतात की अरे arjun, काय रे तू इतक्या रात्री इथं कसं काय आलाय आणि काय करतोयस इथं? तेव्हा arjun म्हणत असतो, सिनियर नाही रे, मी असाच आलो, बघायला आलो तू निवांत झोपलाय की नाही. तेव्हा मात्र सिनियर म्हणत असतो की arjun, मला तरी वाटतंय तू काहीतरी वेगळ्या कारणाने आलाय, खरं सांग काय झालं नेमकं? तेव्हा arjun गोष्ट टाळत म्हणत असतो की नाही, मी असाच आलो होतो आणि तू इथं व्यवस्थित झोपलाय की नाही हे मी आता तपासून बघत होतो. तेव्हा आता रविराज देखील म्हणतो की ठीक आहे, आला असेल हा, आणि असं म्हणत आता रविराज देखील नॉर्मली बोलायला लागतो. तेव्हा arjun आता विषय काढत असतो, सिनियर मला एक गोष्ट सांग, तुला आत्यामधली आणि तन्वीमधली कोणती गोष्ट सारखी वाटते? तेव्हा आता रविराज विचारात पडलेला असतो. तसा तर आता रविराज खूप विचार करतो, तरी देखील त्याला एकही गोष्ट सापडत नसते का जी तन्वीमध्ये आणि प्रतिमामध्ये सारखीच आहे आणि त्या गोष्टीवरती तो आता विचार करत असतो. arjun पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारत असतो. तेव्हा रविराज म्हणत असतो की अरे arjun, खरं तर मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, मला अशी कोणतीही गोष्ट आढळत नाही अरे तन्वीमध्ये जी प्रतिमाची आली आहे आणि मला खरंच या गोष्टीची खूप खंत वाटते नेहमी की आपल्या आईचा एकही गुण तिच्यामध्ये उतरलेला नाहीये खरं तर. तर या गोष्टीचं मला खरंच वाईट देखील वाटतंय. रविराजला आता arjun म्हणत असतो, अरे पण सिनियर असं कसं शक्य आहे, आपल्या आईचे गुण हे तिला लहानपणीच हस्तांतरित झाले होते आणि आपली तन्वी कशी होती माहिती ना आपल्याला लहानपणी, मग तिचा असा अचानक कसा काय स्वभाव बदलू शकतो? तेव्हा रविराज म्हणत असतो की अरे हो, अरे ती ज्या परिस्थितीमध्ये वाढली, ज्या आश्रमात वाढली, खूप जास्त दारिद्र्य रेषेपेक्षा खाली होता, तिथं काहीही भेटत नव्हतं आणि तिथे व्यवस्थित माणसं देखील नव्हती.
आता तेव्हा arjun म्हणत असतो, अरे पण मला एक गोष्ट सांग, ज्या आश्रमात ती वाढली आहे तो आश्रम किती सुंदर होता, तो वाचवण्यासाठी किती धडपड करतोय आपण. आणि मला एक गोष्ट सांग की जर मधुभाऊ जर असे असते, वाईट जर असते तर इतक्या दिवस त्यांच्याबद्दल एक तरी तक्रार आली असती ना, मग एक तरी तक्रार का बरं आली नाहीये? आणि त्यांच्याबद्दल मुळीच अशी तक्रार तर आलेलीच नाहीये की ते त्रास देत होते. जे काही लोकांनी जाब दिले होते ते देखील नंतरून बदलवले. तर मला एक गोष्ट सांग, हे खरंच असं असू शकतं का? मग ते लोक तिथं का बरं राहत होते? ते तर मोठे होते ना. मग तेव्हा रविराज म्हणत असतो की तू बरोबर बोलतोय आणि मला तुझ्या गोष्टी जरा पटताय देखील. तेव्हा arjun आता म्हणत असतो की हे बघ सिनियर, कधी कधी ना आपल्या ज्या डोळ्यांनी जे दिसतं आणि आपण ज्या गोष्टींवरती पुरावे म्हणून विश्वास ठेवतो ते देखील आपल्याला कधीतरी फसवू शकतात आणि कधीतरी याच गोष्टी सोप्या होऊन जातात एखाद्याला आपल्याला फसवण्यासाठी. ज्या गोष्टींवरती आपण विश्वास ठेवणारे या गोष्टी जेव्हा समोरच्याला किंवा आपल्या विरोधकांना जेव्हा समजतात तेव्हा आपल्याला हरवणं आणखीनच सोपं होऊन जातं. आता रविराजला समजत नसतं की arjun नेमका असं का बोलतोय, परंतु arjun म्हणतो की ठीक आहे सिनियर, तू आता आराम कर, रेस्ट घे, परंतु मी लवकरच तुझ्या पुढे एक महासत्याचा खुलासा करणार आहे. आणि असं म्हणतच आता arjun तिथून निघून गेलेला असतो. आता रविराज पाठीमागे विचार करत असतो की arjun नेमका असं काय करणार आहे की तो म्हणत होता की मी मोठा खुलासा करणार आहे, परंतु आता रविराज म्हणतो की ठीक आहे, जे देवाला मान्य ते मला मान्य, जे काही सत्य समोर येईल त्याला मी स्वीकारेल, असं आता रविराज स्वतःच्या मनाशी म्हणतो आणि तो आता झोपी गेलेला असतो. खाली पूर्णाजी बसलेले असतात. arjun आता रविराजच्या खोलीतून खाली आलेला असतो आणि तो बघतो तर पूर्णाजी देखील खाली असतात. तो आता पूर्णाजीकडे देखील जातो. पूर्णाजीला तो विचारत असतो, पूर्णाजी मला एक गोष्ट सांग. तेव्हा पूर्णाजी म्हणत असते की अरे arjun, खूप दिवसानंतर तुम्हाला असं काहीतरी विचारतोय, बोल ना, तुला काय विचारायचंय मला. तेव्हा arjun म्हणत असतो की मला सांग, तुला कशावरून वाटतं ग प्रतिमाचे गुण हे तन्वीमध्ये आलेत की नाही, किंवा कोणता असा गुण आहे जो तुला प्रतिमाचा प्रियामध्ये दिसतो, म्हणजेच त्या तन्वीमध्ये दिसतो. तेव्हा मात्र पूर्णाजी क्षणात उत्तर देते, अरे त्या पोरीमध्ये प्रतिमाचा गुण तर सोड, साधं एकही गोष्ट तिच्याशी जुळत नाही. ती आणि प्रतिमा जसं काही एकमेकींच्या मुलीच नाहीये असं मला नेहमी वाटत राहतं. तेव्हा मात्र ही गोष्ट आता प्रिया देखील चोरून लपून ऐकत असते. तेव्हा प्रियाला हे कळत नसतं की arjun हे मुद्दाम विचारतोय, परंतु तिला असं वाटत असतं की arjun याचमुळे विचारतोय कारण की त्याला माझ्या जवळ यायचंय आणि त्याला आता पुन्हा बनवायचंय पूर्णाजीला की तू म्हणते त्या मुलीशीच मी लग्न करणार आहे. आणि या गोष्टीचा आता प्रियाला आनंद होत असतो. तो मुद्दामच आता पूर्णाजीला विचारत असतो, प्रिया खरंच खूप चांगली आहे ग, खरं तर तिचा स्वभाव थोडासा चिडगा आहे परंतु बाकी सगळं चांगलं आहे तिचं. तेव्हा मात्र पूर्णाजी म्हणत असते की हो, परंतु अशा गोष्टीचा काय उपयोग जिथे एकही संस्कार एकही गुण तिच्यामध्ये आलेला नाही आणि मला कोणत्याच अँगलनी ती रविराजची मुलगी वाटत नाही. असं वाटत राहतं नेहमी की ही रस्त्यावरचीच कुठली तरी एक भंगारभुंगार मुलगी आहे.
आता अर्जुनला मात्र या गोष्टीने खूप मोठं मोटिवेशन भेटलेलं असतं. स्वतः पूर्ण आजीने प्रियाचं जे काही वर्णन केलेलं असतं त्यावरून आता अर्जुनला समजलेलं असतं, मी ज्या दिशेने चाललोय ती दिशा मात्र बरोबर आहे. मग अर्जुन देखील मुद्दामच तिथून आता तो निघून जात असतो आणि त्याला वाटेतच जाताना आता प्रिया दिसते. प्रिया त्याला आता अडवते. प्रिया आता त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्जुन तिला टाळायचा प्रयत्न करत असतो. परंतु आता अर्जुनच्या डोक्यात एक कल्पना येते, प्रियाला जर मला धरायचं असेल, प्रियाला मला जर धरायचं असेल तर मला प्रियाच्या आणखीन जवळ जावं लागणार. अर्जुनने आता खिशात मात्र तो एक सॅम्पल ऑलरेडी कलेक्ट केलेला असतो, जो की त्याला रविराज सरांकडून मिळालेला असतो. आता वेळ असते ती प्रियाची. प्रियाला फसवून आता प्रियाकडून त्याला आता तो सॅम्पल कलेक्ट करायचा असतो, ज्याच्यामुळे हे सिद्ध होणार असतं की प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि प्रिया आणि अर्जुन, प्रिया आणि रविराजचा तसा काहीच संबंध नाही हे त्याला आता सर्वांपुढे सिद्ध करायचं असतं. तेव्हा आता तो प्रियाशी खूप गोड बोलू लागतो. आता अर्जुनला प्रियाला कसंही करून फसवायचं असतं आणि तिच्याकडून सॅम्पल कलेक्ट करायचं असतं. मंडळी, जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ बघितला आहे तर मित्रांनो तुम्ही आहात लकी, कारण की तुम्हाला मिळणार आहे पैठणी जिंकण्याचा चान्स. त्यासाठी करायचं इतकंच आहे, कमेंटमध्ये जाऊन कमेंट करायची, व्हिडिओबद्दलची प्रतिक्रिया लिहायची आणि शेवट पैठणी हा शब्द टाकायला विसरायचा नाहीये. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर आता अर्जुनला वाटत असतं की या प्रियाच्या जवळच जावं लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला हिचा पुरावा घेता येणार नाही, कारण की ही खूप शातीर आहे हे आता अर्जुनला माहीत असतं. अर्जुन आता प्रियाला खूपच चांगलं प्रेमाने बोलत असतो. प्रिया म्हणते की अरे अर्जुन, इथे काय बोलतोय आपण पायऱ्यांवरती, चल आपण रूममध्ये जाऊ आणि मस्त निवांत गप्पा मारू. आता अर्जुन आणि प्रिया दोघेही गप्पा मारत असतात. ते रूममध्ये आलेले असतात. आता अर्जुन हा विचारच करत असतो. अर्जुनच्या डोक्यात आता कल्पना येते की मी जर हिच्या जवळ गेलो तर प्रियाच्या डोक्यातून मला एक केस तरी काढता येईल आणि त्याचा सॅम्पल मी रविराज सरांच्या सॅम्पलशी मॅच करून बघेल. आणि आता असं करण्यासाठी आता त्याला प्रियाच्या जवळ जावं लागणार असतं. मग आता प्रियाला तो खूपच प्रेमाने बोलत असतो. मग प्रियाला काय तेवढंच पाहिजे असतं. प्रिया लगेचच अर्जुनच्या जवळ येते. अर्जुनला ती खूपच जवळ खेचत असते. मग आता अर्जुनही प्रियाला जवळ खेचत असतो आणि असं करता करता आता ते दोघे खूपच जवळ आलेले असतात. आता अर्जुन आणि प्रिया हे एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. प्रिया ही अर्जुनकडे बघत असते, अर्जुन प्रियाकडे बघत असतो. आता अर्जुनच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार चालू असतो, मिस sayali मला खरंच माफ करा, माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता म्हणून मला हे करावं लागतंय आणि मी तुम्हाला याबद्दल नंतर सगळं काही सांगणारच आहे. जे काही घडलंय ते तुम्हाला मी 100% सांगेल, परंतु मला हे आज करणं खूपच गरजेचं आहे आणि त्यासाठी मला आता प्रियाशी असं नाटक करावं लागतंय. आता तो असं म्हणतच असतो, तेव्हा प्रिया त्याला म्हणत असते, अर्जुन तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे. आता तेव्हा अर्जुन म्हणत असतो, प्रेम प्रेम, हा प्रेम आहे ना माझं. आता अर्जुन जरा गडबडलेलाच असतो. अर्जुनला फक्त आणि फक्त त्याला तो सॅम्पल कलेक्ट करायचा असतो आणि लगेच निघायचं असतं. आता अर्जुन मुद्दामच तिच्याकडे बघून हसत असतो आणि मग मुद्दाम तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो. मग तो आता त्याचा एक दुसरा हात प्रियाच्या केसांमध्ये घालतो आणि प्रिया तशी किंचाळते. प्रिया म्हणते, अरे अर्जुन माझ्या केसांना ओढतोय, असं काय करतोय तू? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला इतका एक्सपिरियन्स नाही आहे ना त्याच्यामुळे. आणि आता असं म्हणत तो मजाक करत ती गोष्ट टाळतो. आता अर्जुन ही गोष्ट हसल्यावर नेतो. प्रिया मात्र मनात विचार करत असते, अर्जुन किती स्वीट आहे, किती चांगला आहे ना, आता मी याला माझाच करणार. ती म्हणत असते की आता sayali बघ, तू बोंबाच मार, तुझा नवरा आता मी माझ्या ताब्यात कसा करून घेते ना तू बघच. आता अर्जुन तसाही माझा दिवाना झालाय, आता तो माझ्यापासून आनंदी राहतोय आणि आता बघ, आता तो लवकरच माझ्याशी लग्न करणार, तुला तो डिवोर्स देणार. प्रियाच्या मनात हेच उद्योग चालू असतात की सायलीला जळवायचं आणि सायलीचा आता अर्जुन काबीज करायचा आणि किल्लेदारांनी सुभेदार फॅमिलीवरती राज्य करायचं, हेच तिच्या डोक्यात सुरू असतं. परंतु आता अर्जुनचं काम इकडे झालेलं असतं. अर्जुनला सॅम्पल मिळालेला असतो, त्याच्या हातात प्रियाचे काही केस लागलेले असतात. सोबतच त्याने ते केस आता त्याने बरोबर व्यवस्थित ठेवलेले असतात. आता अर्जुन अचानक प्रियाला बाजूला करतो आणि म्हणतो, प्रिया मला जरा अर्जंट काम आहे, मी पटकन जाऊन आलो. आणि असं म्हणत अर्जुन तिथून आता निघून जातो. प्रिया त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. प्रियाला खूपच चांगले मनामध्ये लड्डू फुटत असतात, परंतु अर्जुननी एकही ऐकलेली नसते. अर्जुन आता तिथून निघून गेलेला असतो. प्रिया मात्र विचारातच असते की अर्जुन का बरं निघून गेलाय. आणि आता अर्जुन हा तिथून निघून आलेला असतो. तो रूममध्ये येतो आणि रूममध्ये स्वतः आरशात बघत तो आता रडत असतो. खूपच जास्त स्वतःला दोष देत असतो, म्हणत असतो की मला कोणत्या लेवलला जावं लागलं आणि प्रियाच्या इतक्या जवळ जावं लागलं, मला खरंच माझा स्वतःचा राग येतोय, मी दुसरा काही मार्ग अवलंबू शकलो नसतो का? परंतु आता अर्जुन स्वतःला कन्व्हिन्स करतो की तुझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता आणि वेळ वाया घालून द्यायचा नव्हता म्हणून तू हे केलंस आणि आता तू याबद्दल सगळं काही मिसेस सायलींना सांगणार आहे हे मात्र नक्की. आणि आता तो स्वतःला प्रॉमिस करतो जोपर्यंत त्याचा प्लॅन सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत तो सायलीला याबद्दल सांगणार नाही, परंतु त्यानंतर सगळं काही सांगणार असं तो मनाशी ठरवतो. आता अर्जुनने दोन सॅम्पल कलेक्ट केलेले असतात, त्याने सॅम्पल बॉक्समध्ये ते सॅम्पल टाकलेले असतात आणि आता एकच सॅम्पलचा उशीर राहतो, सॉरी आता उरला तो फक्त एक सॅम्पल, तो म्हणजे प्रतिमा. प्रतिमाचा सॅम्पल तो घेण्यासाठी आता अर्जुन एक नवीच टेक्निक यूज करतो. आता अर्जुनला वाटत असतं की ही गोष्ट करायची जर असेल तर प्रतिमा आत्या ह्या झोपलेल्याच पाहिजे, अदरवाईज तर ते शक्यच नाही आणि सायलीला तर सांगू शकत नाही. आता ही गोष्ट तो यामुळे लपून करत असतो जेणेकरून त्याला हे जर सत्य आहे ते स्वतः पहिल्यांदा पडताळून बघायचं असतं, मग सगळ्यांना सांगायचं. म्हणून अर्जुन आता प्रतिमाच्या रूमकडे जातो आणि प्रतिमा रूममध्ये झोपलेली नसते, तर ती जागी असते आणि ती सायलीशी बोलत असते. आता तो म्हणत असतो की ह्या sayali पण ना कवर पण गप्पा मारत बसतात, दोघी इतक्या काय गप्पा मारत असतात रोज काय माहिती. बरं त्यांना बोलता येत नाही तरी देखील sayali त्यांच्याशी गप्पा मारायला जाते, हे मात्र विशेष. खरंच sayali तुम्ही किती ग्रेट आहात ना. आता सायलीचं लक्ष दरवाजावरती जातं, तिला तिथे arjun दिसतो, ती लगेचच बाहेर येते. आता प्रतिमाला तिने बाय केलेलं असतं. आता sayali अर्जुनकडे आलेली असते. arjun म्हणत असतो की मिसेस sayali, अहो मी तुमचीच वाट बघत होतो, तुम्ही कधी येताय, किती वेळचा वाट बघतोय मी. तेव्हा sayali म्हणते, रोज तर नाही बघत तुम्ही वाट, आज काय बघताय, तुम्हाला माहिती आहे ना माझं सगळं आवडल्यानंतर मी येतेच रूममध्ये. तेव्हा आता तो सायलीशी जरा गप्पा मारत असतो, सायलीला काही डाऊट येऊन देत नाही आणि तो सायलीला आता रूममध्ये काढून देतो आणि म्हणतो की मी जरा आलोच, मला पूर्णाजीशी जरा गप्पा मारायच्या आहेत, मी आलो तिच्याकडे जाऊन. तेव्हा sayali म्हणते की ठीक आहे, मी रूममध्ये जाऊन तयारी करते. आणि असं म्हणत आता arjun हा प्रतिमाच्या पुन्हा रूमच्या दरवाजात आलेला असतो. आता प्रतिमा ही झोपी गेलेली असते. arjun गुपचूप आता प्रतिमाच्या रूममध्ये घुसतो आणि अर्जुनने सॅम्पल कलेक्ट केलेला असतो. अर्जुनने सॅम्पल कलेक्ट केल्यानंतर नेमकं प्रतिमाला जाग येते. प्रतिमा मात्र आता प्रचंड घाबरलेली असते. प्रतिमा खूपच जास्त घाबरलेली असते आणि arjun असा एक आलेला असतो अचानक. प्रतिमा इतकी घाबरून गेलेली असते की तिला काय करावं ते कळत नसतं. arjun आता कसाबसा प्रतिमाला शांत करतो आणि तो arjun आता तिथून निघून जातो. आता अर्जुनचं काम तर फत्ते झालेलं असतं. arjun आता दुसऱ्या दिवशी त्याच्याकडे असलेला जो सॅम्पल आहे तो लॅबला पाठवतो आणि लॅबच्या रिपोर्टची तो आता वाट बघू लागतो. तोपर्यंत arjun आता पुन्हा नॉर्मल झालेला असतो. रविराज, पूर्णाजी, arjun हे सर्व आता खाली बसलेले असतात. तेव्हा सगळेजण नाश्ता करत असतात, सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. arjun मात्र बारीक लक्ष देऊन प्रियाकडे तो बघत असतो. प्रियाला मात्र वेगळंच वाटत असतं. प्रियाला असं वाटत असतं की अर्जुनला हळूहळू माझ्यावरती आता प्रेम होतंय. आता रविराज आणि arjun दोघे बसलेले असतात. त्या दोघांचं बोलणं चालू असतं. रविराज म्हणत असतो की मला तरी गडबडच वाटतीये, मला खरंच काय चाललंय ते कळत नाहीये, परंतु मला हा सोक्षमोक्ष लावायचाच आहे की नेमकं प्रतिमावरती जो आता हल्ला झाला होता त्याच्या मागे कोण होतं. आता ही गोष्ट प्रियाने ऐकलेली असते. प्रियाने लगेचच नागराज, महिपत यांना सांगितलेलं असतं फोन करून की असा असा प्रकार आता रविराज करतोय आणि आता रविराज काय आपल्याला सोडणार नाही आणि किल्लेदार आपला जीवच घेणार असं आता प्रियाला वाटू लागतं. आता महिपत म्हणतो की नाही, मलाच मैदानात उतरावं लागणार आणि ह्या प्रतिमाचा मलाच घात करावा लागणार. आणि असं करून आता त्यांचा विसर्जनाच्या दिवशीचा प्लॅन तो ठरलेला असतो. आता मित्रांनो, त्या दिवशी नेमकं काय होणार आहे, त्या विसर्जनाच्या दिवशी नेमकं कशा प्रकारे प्रतिमा ही महिपतवरती हल्ला करणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर वरती आय बटनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. तो व्हिडिओ देखील तुम्ही संपूर्णपणे बघा.
आणि त्याच्यामध्ये मी इन डिटेलिंगमध्ये सांगितलेलं आहे की कशा प्रकारे तो सिनारिओ घडला. आता त्याच्या पुढे नेमकं काय घडणार आहे ते मी इथे सांगणार आहे आता. आणि तो व्हिडिओ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल आणि कमेंट बॉक्समध्ये देखील मी त्याची लिंक टाकून ठेवील, तर ते तुम्हाला बघणं सोपं जाईल. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी देखील त्याचं तुम्हाला पॉपअप येईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. आता मित्रांनो, हा विषय असतो प्रतिमाचा. आता प्रतिमा विसर्जनाच्या दिवशी गणपतीच्या मिरवणुकीत सामील तर झालेली असते, परंतु तिच्यावरती भयानक हल्ला करणार असतो तो महिपत. आणि आता महिपत हा प्रतिमाच्या पाठीमागेच असतो आणि तो अचानक प्रतिमाच्या खांद्यावरती हात ठेवतो. प्रतिमा मागे वळून बघते तशी ती घाबरते आणि ती महिपतकडे बघताच तिला खूपच जास्त भीती वाटते आणि तिला पूर्णपणे तो भूतकाळ आठवतो. आणि भूतकाळ आठवल्यानंतर आता मात्र प्रतिमा घाबरण्याऐवजी महिपतवरतीच धावून जाते. महिपतच्या हातातला चाकू ती पकडते, परंतु आता तो चाकू आणि त्यांच्यामध्ये जी झटापट होते त्याच्यामध्ये दोघेही जखमी होतात. परंतु आता त्याच्यामध्ये प्रतिमा ही बेशुद्ध झालेली असते आणि महिपतने मात्र तिथून पळ काढलेला असतो. महिपत देखील जखमी झालेला असतो, परंतु त्याने तिथून पळ काढलेला असतो. आणि आता ही गोष्ट sayali ने देखील बघितलेली असते आणि sayali देखील बेशुद्ध झालेली असते. आणि तिथे मग घरातले सर्वजण आलेले असतात आणि दोघींना देखील आता हॉस्पिटलमध्ये नेलेलं असतं. आणि आता arjun देखील त्याच गोष्टीची वाट बघत असतो की या दोघींमध्ये नक्कीच काहीतरी नातं आहे. आणि त्याला इथे पण क्लिअर होत असतं की या दोघींमध्ये नक्कीच काहीतरी नातं आहे आणि या गोष्टीचा देखील याच्याशीच कनेक्टेड असू शकतं, जे की sayali वरती जे वारंवार होणारे हल्ले आहेत आणि प्रतिमावरती जे हल्ले आहेत याच्यामध्ये पण काहीतरी साम्य आहे असं त्याला वाटत असतं. आता अर्जुनकडे ते रिपोर्ट्स आलेले असतात आणि अर्जुनला आता हे क्लिअर झालेलं असतं की प्रियाचा सॅम्पल हा रविराजशी देखील मॅच झालेला नसतो आणि प्रतिमाशी देखील मॅच झालेला नसतो. आता त्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि आता तो ही गोष्ट sayali ला सांगणारच असतो, परंतु sayali ही बेशुद्ध असते आणि तिला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. त्याच्यामुळे तो विचार करतो की ही गोष्ट मी नंतरून सांगेल आणि तो मनात विचार करतो की मी ही गोष्ट आधी सांगायलाच नको, कारण की ही गोष्ट जर लीक झाली तर प्रिया सावध होईल आणि तिचा डाव मला कळणार नाही आणि या घरात येण्यामागचा तिचा हेतू काय होता हे मला कधीही बघता येणार नाही. आणि मग त्याच्यासाठीच तो ठरवतो की आता मला जे करायचंय ते खूप चालाखीने करावं लागणार. आता या गोष्टीचा केसमध्ये देखील फायदा करून घ्यायचा तो हे ठरवतो. आता इकडे हॉस्पिटलमध्ये प्रतिमाला देखील शुद्ध आलेली असते आणि sayali ला देखील शुद्ध आलेली असते. दोघींची प्रकृती ठीक असते आणि त्यांना आता घरी घेऊन येण्यात येतं. आता ते घरी आलेले असतात, सर्व काही ठीक असतं, परंतु प्रतिमावरती वारंवार हल्ले होत आहे या गोष्टीचं रविराजला टेन्शन येत असतं. रविराजला हे सत्य सांगावं की काय असं अर्जुनला पहिल्यांदा वाटतं, परंतु रविराजला जर सांगितलं तर तो पूर्ण खचून जाईल आणि त्याला खूप जास्त वाईट वाटेल या गोष्टीने आता arjun ठरवतो की रविराजला देखील ही गोष्ट सांगायची नाही. आता केसची सुनवाई होणार असते, मधुभाऊंना केसमध्ये हजर व्हायचं असतं. आता मुद्दामच arjun घरातल्या सर्वांना रिक्वेस्ट करतो की या केसला देखील तुम्ही सर्वजण हजर व्हा, कारण की खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. sayali ला देखील आता कोर्टात जायचं असतं, म्हणून आता सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. सर्व सुभेदार फॅमिली इवन arjun पूर्ण आजीला देखील घेऊन आलेला असतो आणि सर्वजण आता कोर्टामध्ये असतात आणि कोर्टामध्ये केस सुरू झालेली असते. आता मधुभाऊंना घेऊन येण्यात येतं. arjun पहिल्यापासून एक गोष्ट डोक्यात ठेवतो की आता मला तर कळालंय प्रिया ही खोटी आहे, आता हिचा खोटेपणा हा सर्वांसमोर सिद्ध करायचा आणि कायद्यानिशी सिद्ध करायचा, हे आता तो कोर्टामध्ये करणार असतो. त्यासाठीच त्याने कोर्टामध्ये सर्वांना बोलवलेलं असतं. प्रिया, रविराज देखील तिथं आलेले असतात. आता arjun मधुभाऊंना एक प्रश्न विचारतो की जेव्हा तुम्हाला प्रिया सापडली होती किंवा प्रिया तुमच्याकडे आली होती तेव्हा तिच्यासोबत कोणत्या कोणत्या गोष्टी आल्या होत्या? आणि तेव्हा मधुभाऊ म्हणत असतात की आता तिच्यासोबत कोणत्या आल्या तर एवढं काही आठवत नाही. तेव्हा arjun एक लॉकेट दाखवतो आणि ते लॉकेट दाखवत म्हणतो की हे लॉकेट तुम्हाला प्रिया सोबतच मिळालं का, प्रियाचंच आहे का हे लॉकेट? तेव्हा मधुभाऊ म्हणतात की नाही, हे लॉकेट प्रियाचं नाही तर हे लॉकेट sayali चं आहे. आता मात्र रविराजला पुन्हा एक धक्का बसतो आणि आता मात्र प्रियाची पूर्ण बोलती बंद झालेली असते. आता प्रिया खूप टेन्शनमध्ये असते. आता मधुभाऊंना तो सगळे प्रश्न विचारत असतो, तुम्हाला sayali कशी भेटली, प्रिया कशी भेटली? आणि आता याच्यावरून रविराजला पूर्णपणे डाऊट आलेला असतो. रविराजला पूर्णपणे समजलेलं असतं की त्याची ही फसवणूक झाली आहे, प्रियाचा आणि तिचा त्याचा काही संबंध नाही, परंतु ती तुळशीपत्राची खून ती कशी काय आली? आता हा प्रश्न देखील त्याच्या मनात पडलेला असतो. आणि आता केसमध्ये या सगळ्या गोष्टींचा जेव्हा पडताळा होतो तेव्हा रविराजला या गोष्टीचा अंदाज येऊन जातो, जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय. त्यासाठीच आता arjun पुढे जाऊन घरामध्ये ते DNA reports वगैरे दाखवणार आहे आणि सर्वांना ती गोष्ट सांगणार आहे. आणि त्याने ही गोष्ट आधी न सांगण्याचं रिझन तो हे देणार आहे की मला तुम्हाला कुणालाही दुखवायचं नव्हतं, तुम्हाला डायरेक्ट जर मी हे सत्य सांगितलं असतं तर ते तुम्हाला पटलंही नसतं आणि भरपूर काही प्रश्न उभे राहिले असते. आणि खरं तर माझ्याच मनात काही प्रश्न होते म्हणून मी तुम्हाला हे न सांगता कोर्टामध्ये मधुभाऊंकडूनच हे सिद्ध करून घेतलं की sayali च ही तन्वी आहे. मित्रांनो, जेव्हा sayali ही तन्वी आहे हे जेव्हा sayali ला समजणार आहे तेव्हा मात्र खूप मोठा एक चमत्कार घडणार आहे आणि sayali आणि अर्जुनची लव्ह स्टोरी आपल्याला नव्याने बघायला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये देखील खूप काही गोष्टी ह्या ट्विस्ट पुढे बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो हो, कमेंटमध्ये पैठणी हा शब्द लिहायला विसरू नका, कारण की तरच आणि तरच आपण पैठणीचे विजेते तरच ग्राह्य धरणार आहे. आणि तुम्ही चान्स हा गमावू नका, कारण की हा खूप छान चान्स आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खरंच खूप मोठा झालाय, मला मान्य आहे हा व्हिडिओ मोठा झालाय, परंतु मित्रांनो तुम्हाला जर याच्यातून खरंच मनोरंजन भेटलं असेल तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर पैठणी हा शब्द लिहायला देखील विसरू नका. आणि माझी सर्व भगिनींना विनंती आहे की प्रत्येकीने कमेंट कराच, तुमचं नशीब आजमावून बघा, काय माहिती तुम्ही देखील त्याच्या विजेते असू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.